सरळ बसायचं, चेहरा प्रसन्न आणि शांत असू दे. दोन दीर्घ श्वास घ्या. दीर्घ श्वास घेऊन तीन वेळेला ओमचा उच्चार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री महालक्ष्म्यै नमः. श्री कृष्णाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. ओम गुरुदेव. सर्वांना नमस्कार. दोनशे अठ्ठ्याहत्तरावं जे atmdarshan शिबिर सांगलीमध्ये संपन्न झालं, सगळ्यांनी शंभर टक्के सहभाग घेतला आणि नऊ दिवस सांगलीमध्ये आणि तीन दिवस आनंद प्रस्थानसाठी आपण सगळेजण निसर्गाच्या सान्निध्यात गेलो आणि सद्गुरू, निसर्ग आणि स्वतःमध्ये रममाण झालो. हे तिघी गुरुस्थानीच आहेत. स्वतः सद्गुरू जे आहेत ते सर्व वेदशास्त्र संपन्न किंवा ब्रह्मविद्या प्राप्त, गुरूंच्याकडून योग्य ते मार्गदर्शन घेतलेले, आत्मसात केलेले, आचरणात आणणारे आणि इतरांना ते ज्ञान अनुभवासहित देणारे, ही सर्व पात्रता ही भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. म्हणून गुरुपरंपरा भारतीय संस्कृतीचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग लक्षात ठेवला पाहिजे. जगाच्या पाठीवर कुठेही जावा आणि भारतीय संस्कृतीचं श्रेष्ठत्व काय म्हणून कुणी विचारलं तर गुरु परंपरा आणि गुरु शिष्य नातं हे लक्षात ठेवायचं. हे शुद्ध ज्ञान अनादिकालापासूनचं अनंतकालपर्यंत या गुरुतत्वातून पुढे जात असतंय आणि गुरुशिष्य नातं हे या जन्मापुरतं मर्यादित नसून ते अनंतकाळचं आहे. देह येईल आणि जाईल, परंतु आत्मतत्व जे चैतन्य आहे ते आपल्या अंतरंगामध्ये असणारं जे आहे ते मी आहे. मी कोण आहे तर मी सच्चित आनंद स्वरूप आहे. ही जाणीव आपल्याला ते सद्गुरू करून देतात. आणि आपलं मूळ स्वरूप काय तर हे मी अनादि अनंत निर्गुण निराकार असणारे जे आहे ते सगुण साकारामध्ये आलेले हे जीवत्व आहे, परंतु जीवो ब्रह्मैव नापराहा, ब्रह्म म्हणजे आनंद, तर मी स्वतः आनंद स्वरूपातून सदा सर्व काळ आहे असा भाव प्रत्येकाला समजला पाहिजे. मी आनंद ही जी काही आत्मतत्व आहे हे मी असून मी आनंदाने या जगामध्ये विहार करायला आलेलो आहे. हसत खेळत नाचत गात या जगात जगताना मी आनंद असलं पाहिजे. आनंदासाठी मी या जगामध्ये आलेलो नाही, आनंदाने विहार करायला आलो आहे. हे तत्व पहिलं लक्षात ठेवायचं. आजचा हा कुटुंब स्नेह मेळावा जो झाला आहे याचं वैशिष्ट्य असं तरी विशेषत्वानं मी सांगतो की आत्तापर्यंत दोनशे अठ्ठ्याहत्तर शिबिरं झाली, पण पहिली दहा उत्तम कुटुंब स्नेह मेळावे झाले असतील त्यामध्ये याचा अंतर्भाव करावा लागेल. आणि हे मी केव्हा ओळखलं होतं तुम्हाला सांगतो. तुम्ही जेव्हा दुसऱ्या दिवशी चार जेव्हा एकांकिका सादर केल्या ना ऐनवेळेला, त्यावेळी तुमच्या बुद्धीची चमक मला दिसून आली होती. हा, या शिबिरामध्ये काहीतरी वेगळेपण आहे हे निश्चितपणे. आणि ते अजून ते चारी ती तत्व त्या नाट्यातून तुम्ही सादर केली ते माझ्या डोळ्यासमोर आहेत. आणि तीन दिवसाचा जो कार्यक्रम पूर्ण होता पहाटे पाच ते रात्री बारा वाजेपर्यंत, त्यामध्ये तुम्ही अथक त्यामध्ये सहभाग घेतलात आणि आपल्यामध्ये असणारं जे काही श्रेष्ठत्व आहे, सामर्थ्य आहे, कलात्मकता आहे, सौंदर्य आहे, ते सगळं तुम्ही स्वतः बघत होता. आणि माझं तेच लक्ष असतं प्रत्येकाकडे. प्रत्येकजण क्षणाक्षणाला जे काय त्याच्यामध्ये बहर येत जातो तो बघण्यासारखा असतो. जसं एखाद्याला चांगला मोहर येतो, सुगंध दरवळायला लागतो आणि हळूहळू त्याचं सुंदर एका मधुर अशा फळामध्ये रूपांतर होतं. तसं तुमच्यामध्ये रूपांतर होताना पाहणं एक विलक्षण असं एक मलाही ते सामर्थ्य तुमच्यातलं बघायला आवडतं. आणि हे हे हृदयचे ते हृदय घातले करतच जावं लागतं आणि ते तिथं घडत होतं. प्रत्येक साधक आणि मी वेगळा नव्हतो तिथे, आपण एकच होतो ही भावना असते. आणि आज हा कुटुंब स्नेह मेळावा आहे, त्याचं विशेषत्व असं आहे की तुम्ही साधक सर्वांनी आपल्या कुटुंबातल्या सगळ्यांना बरोबर इथे घेऊन आलात आणि त्यांनीसुद्धा तुमच्यामध्ये होणारे बदल आहेत ते गेल्या बारा ते पंधरा दिवसामध्ये पाहिलेले आहेत आणि ते त्यांनी इथं प्रामाणिकपणे व्यक्त केले. आणि प्रत्येक साधकाचा चेहरा आणि कुटुंबियांचा चेहरा सांगताना बोलताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे टिपण्यामध्ये जे काय एक वेगळेपण जाणवत होतं, ती माझी मला परीक्षा वाटत होती की आपण एवढं बारा दिवस ज्याच्याबरोबर राहिलो, एवढं सुंदर ज्ञान भारतीय संस्कृती दिलं, त्याच्यामध्ये बदल जो घडतोय तो आता घरचे लोक काय सांगतात याची जिज्ञासा मला खूप होती आणि ती माझी परीक्षा होती असं मी मानत होतो. पण नक्कीच तुमच्या सर्व कुटुंबियांची माझी आज ओळख झाली, त्यांचंही मी आता मनःपूर्वक आभार मानतो की त्यांनी जे काही इथे ज्ञान दिलं गेलं त्यामध्ये जे काही बदल झाले ते टिपून मला इथे सांगण्याचं काम केलं. तर हा यातला आजच्या कुटुंब स्नेहाचा सर्वात महत्त्वाचा भाग होता.
आणि त्याचबरोबर आज विविध गुणदर्शनामध्ये सर्व साधकांनी एकत्रित या ठिकाणी जे काय सादरीकरण केलं, मग गायन, नाट्य, नृत्य, कला विविध प्रकारच्या, आणि मी तर रंगून गेलो त्याच्यामध्ये, मी उठलो पण नाही तिथनं. की आणि प्रत्येकाकडं पाहताना मला असं वाटत होतं की कुणाकुणाकडं बघू, पण तरी मी प्रत्येकाकडं बघायचं सोडलेलं नाही आहे. <laughs> आणि माझी ती सवय आणि आवड पण आहे. हां, आणि आपण त्याच्या जागी जाऊन बघायचं, तो कसं ते त्याच्यामध्ये सहभाग घ्यायला लागला आहे, आणि मग त्याचा जो पदन्यास असेल तो आपणही करावा असं वाटत असतंय. मला पण इथे येऊन नाचावं असं वाटत होतं, म्हणून मी आदनमधनं स्टेजवरून तुमच्याबरोबर <laughs> असंच आहे. हे जीवन आहे ना, हे खुलवायचं असतंय आपलं आपण, आणि एकमेकांना पण खुलवायचं असतंय. ते कसं तर तत्वाला, नीतीला धरून ते पुढं जाण्याची आवश्यकता खूप असते. तर साधकांनी शंभर टक्के सहभाग घेतला, कुटुंबियांनी आज त्याच्यामध्ये भर टाकली. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे स्वयंसेवक होते त्यांनी आपल्यासाठी जी काय सेवा दिली ना, ती अनमोल आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला ज्यांनी atmdarshan करायला सांगितलं तोच खरा परमेश्वर आहे. त्यांनी तुम्हाला वाट दाखवली, दिशा दाखवली, आणि मग तुम्ही त्या वाटेनं जाताना तुम्हाला जे काही अनेक चांगले अनुभव यायला लागलेत ते आले. म्हणून पूर्वी जे आपल्या आधीचे दोनशे पंच्याहत्तर आणि त्याच्या आधीचे जे साधक आहेत त्यांनी स्वयंसेवक म्हणून इथे जे कार्य केलं ना, आपण त्यांचं पहिले डोळ्यात जोरात टाळ्या वाजवून आभार व्यक्त करूया. आणि कुटुंबियांसाठी सुद्धा एकदा पुन्हा एकदा. आणि सर्वांनी या दोनशे अठ्ठ्याहत्तरचं शिबिर अत्यंत सहभागातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथे जो अनुभव घेतला तो शंभर वर्ष काय अनंतकालचा आहे, तर हा तुमच्या हृदयामध्ये सदा सर्वकाळ राहील. या शंभर वर्षातला एक क्षणही असा जाणार नाही की तुम्हाला या संस्काराची आठवण होणार नाही, याची मला खात्री आहे. कारण हे ज्ञानच भारतीय संस्कृतीचं ज्ञान आहे, त्याचं आचरणातून आपल्याला रक्षण करायचं आहे. हां, आणि आत्ता आपण बघतो आपल्या भारतीय संस्कृतीचं सामर्थ्य अनेक पद्धतीने गेल्या दोन चार वर्षामध्ये किंवा आठ दहा वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. जो कुंभमेळावा झाला त्याला सहासष्ट पॉईंट तीन कोटी लोक आले. हां, हे सामर्थ्य आपल्या भारतीयांचं आहे, सहिष्णुता आहे, सात्विकता आहे, शुद्धता आहे, पावित्र्य आहे, आणि एकमेकामध्ये भगवंत पाहण्याची साम ही जी काही दृष्टी आहे ती आम्हाला भारतीय संस्कृतीने दिलेली आहे. एवढे मंडळी एकत्र तीन तीन कोटी एका वेळेला संगमावरती येतात आणि स्नान करून त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पहा, अत्यंत प्रसन्न आणि आनंदी झालेले. जीवनामध्ये आपण काहीतरी वेगळं मिळवलंय. काय मिळवायचं असतंय नाहीतर जीवनामध्ये शुद्धता आणि पावित्र्याशिवाय काय असतंय? आणि प्रेमभाव, आदरभाव, समर्पणभाव, सेवाभाव, आणि तो सुद्धा संतांच्या, भगवंताच्या, सद्गुरूंच्या कृपेनं आपल्याला प्राप्त झाला आहे. त्यांनी दिलेल्या मार्गावरनं आम्ही जातोय.
म्हणून जगाच्या पाठीवर भारतात जन्म घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. भा म्हणजे तेज, इथल्या संस्कारानं तेज वाढतं आणि ते संस्कार काय आहेत ते तुम्ही अनुभवता आहात. आणि असंच पुढच्या जीवनामध्ये सुद्धा या सगळ्याचा उपयोग आपल्याला चांगला होईल. आणि भारतीय संस्कृतीचं रक्षण कुणी केलं असेल तर कुटुंब व्यवस्थेनं केलं आहे. ती कुटुंब व्यवस्था टिकून ठेवण्याचं आपल्यामध्ये सामर्थ्य पाहिजे. म्हणून तरुण पिढीने सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की जे सोळा संस्कार आहेत आपल्यावरती होणारे ते कोणते आहेत बघून त्याप्रमाणे आपल्या संसारामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या उद्योगामध्ये आपण त्याचं पालन तंतोतंत करायला पाहिजे. कोणतीही गोष्ट एखादी आपल्याला दोन व्यक्ती असतात, त्या दोन व्यक्तींनी एकमेकामध्ये चांगलं काय आहे बघून एकत्र राहायचं असते. एकमेकाची दुर्गुण काढायचे आणि त्यातून विभक्त व्हायचं नसते कधी, कारण प्रत्येकामध्ये खूप काही चांगलं असतं. ते चांगलं तुम्ही बघायला गेला ना तर जीवन सुंदर व्हायला लागतं. म्हणून सकारात्मक भाव पाहिजे, एकमेकाबद्दलचा आदरभाव पाहिजे, तर आपण या संपूर्ण विश्वाच्या याच्यामध्ये चांगलं कार्य महानतेनं एकत्रित येऊन चांगलं करू शकतो. तर हे करण्याचं सामर्थ्य कुटुंब व्यवस्थेमध्ये आहे. आणि कुटुंब व्यवस्था टिकते कशामुळं, तर एकमेकाच्या आदरभावामुळं, प्रत्येकामध्ये परमेश्वर पाहण्यामुळं आणि सर्व सणवार साजरे करण्यामध्ये. चैत्रापासून फाल्गुनपर्यंत आणणारे, पाडव्यापासून ते होळीपर्यंतचे हे सगळे सद्गुण प्राप्त करून दुर्गुण जाळण्यासाठी आहेत. आणि शुद्ध सदा सर्व काळ चांगल्या भूमिकेमध्ये आपण स्वतःलाच व्यक्त करायचं असतंय. हा, आपल्याला इतरांनी काय कौतुक करण्यापेक्षा आपल्याला इतरांच्यामध्ये सहभाग कसा घेता येतो, तो शंभर टक्के कसा घेता येतो, एकमेकांना समाविष्ट कसं करून घेता येतं, समत्वानं कसं पाहता येतं, ते आपल्याला बघता आलं पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये भेदभाव नाही आहे, प्रत्येकजण ब्रह्म आहे. जर कुणी जातीपाती काढल्यास ते जाळून टाका, हां, ते निरर्थक आहे सगळं. सगळे आपण एक आहोत हा भाव आपल्याला पाहिजे. आणि ते आपल्या सामर्थ्य आपल्याला या कुंभमेळ्यामध्ये दिसून आलं. म्हणून सणवार सगळे साजरे व्हायला पाहिजे, ए टू झेड, लहान बाळापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनी त्या सणामध्ये आपल्या कुटुंबामध्ये साजरे करत गेलात ना तर आपोआप सगळे संस्कार मिळत जातील आपल्याला. नुसतं कथा कादंबऱ्या वाचून ज्ञान मिळत नाही, एकमेकाबरोबर कसं वागायचं कळावं लागतंय आणि ते कलात्मकतेनं आपण कसं सादर करायचं त्याची संधी सर्वांना मिळते, सणामुळे मिळते. दसरा असो, दिवाळी असो किंवा कोणताही सण असो, तो आपल्याला सादर करत असताना त्यामध्ये असणारे जे काही संस्कार आहेत ते आपल्याला कळत जातात आणि सगळे हसतमुखानं आनंदानं त्याच्यामध्ये सहभागी होतात, चांगल्या चांगला वेश परिधान करतात, कलात्मकता असते, सादरीकरण असतं. हे सगळ्यामध्ये आज जसं तुम्ही हिरिरीनं अनेक नृत्यामध्ये अनेक गाण्यामध्ये तुम्ही सहभाग घेतला, किती सुंदर दिसत होतं. असं सगळं विश्व हे नृत्य करणारं जे आहे ते आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं करायला पाहिजे. ते भान आपल्याला या संस्कारामुळे होत असते. म्हणून सणवार साजरे करणं अत्यंत आवश्यक आहे.
घरामध्ये सगळे आपण एकत्र येतो ना, तर त्यावेळेला आपण एकमेकामध्ये चांगलं काय बघून त्याला प्रोत्साहित करायला पाहिजे. हां, आणि हळूहळू तपश्चर्या साधना याला पर्याय नाही आहे. हां, कोणतीही गोष्ट तर स्वतःला आपल्या एखादं झाड तुम्हाला फुलवायचं असेल तर त्याला वर पानाला तुम्ही पाणी मारा, पण त्याच्या मुळामध्ये पाणी घालावं लागतं. तसं हे संस्कार ते रुजवावे लागतात स्वतः. म्हणून आपल्याला दिवसभराचं जे काही दिनचर्या असो तर ती सुद्धा चांगली व्हायची असेल तर पहाटेची तीन तास तुम्ही तपश्चर्या करायला पाहिजे. आणि मग तुम्ही शुद्ध होता तेव्हा बाहेरच्या जगामध्ये जाऊन तुम्ही महान कार्य अवश्य करा, पण त्याचा पाया कुठे घालता म्हणलं तर पहाटेच्या सामर्थ्य तपश्चर्येमध्ये असते. म्हणून आपण जरी ब्रह्ममुहूर्ते उत्तिष्ठ म्हणलं तर तसा काळच तुम्हाला कधी मिळणार नाही. आपल्या आयुष्यातला सर्वोत्तम काळ कोणता म्हणलं तर पहाटेचा काळ. आणि जो पहाटे उठतो त्याचंच कल्याण होतं, माझं स्पष्ट मत आहे. कारण त्यावेळी त्याला एकांतवास मिळतो चिंतन करायला, पुढचं नियोजन करायला, चांगले संकल्प करायला त्याला चांगली संधी असते ती. आणि मोठे मोठे महानता प्रगट होण्यासाठी ते आपोआप स्फुरण यावं लागतं की मी या जगामध्ये काहीतरी चांगलं करणार आहे. अरे चांगलं करायला तुला योग्य ते एकाग्र एकाग्रता, शांतता, प्रसन्नता, पावित्र्यता केव्हा मिळते? फक्त ब्रह्ममुहूर्तावरती. म्हणून तो काळ उपयोगात आणायचा हे तरुण मुलामुलींना कळण्याची आवश्यकता असते, आणि सर्वांना, सर्व वयामध्ये. आणि असं एक सुंदर शंभर वर्षाचं या जीवात्म्याचं आयुष्य जे आहे ते आत्मतत्वाकडे नेण्यासाठी म्हणून आवश्यक आहे. मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रया. आपल्याला हे भाग्यानं मनुष्य जन्म मिळाला आहे. सर्व प्राणीमात्रामध्ये मनुष्य प्राणी हा बुद्धिमान आहे, त्यामुळे या जन्मामध्ये आपलं सार्थक व्हायला पाहिजे हे लक्षात ठेवा. हां, म्हणून आपल्याला जीवनामध्ये सर्वोत्तम काय ज्ञान आहे ते मिळवण्याच्या मागं लागायलाच पाहिजे. त्यासाठी जे भेटतील त्यांच्याकडनं चांगलं काय ते घ्यायला पाहिजे. आणि मार्गदर्शन करणारे जे सद्गुरू आहेत अध्यात्मातले, त्याचबरोबर व्यवहारामध्ये वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमध्ये जे चांगले लोक आहेत त्यांच्याही संपर्कामध्ये राहायला पाहिजे. आणि सर्व क्षेत्रामध्ये आपल्या जे आपण कार्य करतो त्या त्या क्षेत्रात उन्नत श्रेष्ठ कार्य कुणी केलं आहे त्याला नतमस्तक व्हायला पाहिजे आणि ते ज्ञान प्राप्त करायला पाहिजे. सद्गुरू आध्यात्मिक तुम्हाला सदैव आनंदी राहायचं सांगतील, तुमचं सामर्थ्य वाढवून देतील, स्थितप्रज्ञाची अवस्था काय सांगतील, ब्रह्मभूयाय कल्पते ते सुद्धा सांगतील. परंतु त्याच्याबरोबर आपल्याला बाह्य जगतामध्ये सुद्धा आपल्या हातून महान कार्य का घडा करायला पाहिजे, आमचं अंतःकरण शुद्ध व्हावं म्हणून. आम्ही उद्योगधंदा करून पैसे संपत्ती मिळवतो कशासाठी? आमचं अंतरंग शुद्ध झालंय का बघण्यासाठी. ती आपली लिटमस टेस्ट असते.
मी घरामध्ये आनंदानं, शांततेनं, प्रसन्नतेनं एकमेकाच्या कल्याणाचं वागतो का? उद्योगधंद्यामध्ये मी समत्वानं सर्वांना लेखून सर्वांची उन्नती त्यामध्ये करतो की नाही करतो, हे सगळं बघायला. समाजामध्ये मी सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये समत्वानं बघून मी महान कार्य माझ्यातून घडण्यासाठी हे सगळं करायला शंभर वर्ष कमी पडतात, हे तरुणांनी बघायला पाहिजे. मी माझ्यावरनं सांगतो, मला कधी पंच्याहत्तर वर्ष व्हायला लागलीत कळेना झालंय. आत्ता अजून मी शाळेत होतो, कधी कधी काय हे झालं कळत नाही, पण अजून तो निरागसता सोडायची नाही. बालपण टिकून ठेवायचं, उत्साह ठेवायचा आणि मग आपल्याला कधी काळ गेला केव्हा कळत नाही. आपण जर ॲक्टिव्ह असू तर कळत नाही. मला तर असं वाटतंय आपलं आयुष्य इतकं सुंदर मिळालं आहे, भगवंताची आईवडिलाची केवढी कृपा आहे आपल्यावरती की एक क्षण वाया नाही गेला आपल्या आयुष्यातला, प्रत्येक क्षण मोजला गेला आणि चांगल्या कार्यामध्ये स्वतःला झोकून द्यायला मिळालं. हे कोणाचं सामर्थ्य आहे? हे भगवंतानं दिलेली सद्बुद्धी आहे आणि आईवडिलांची सेवा करताना आपल्याला मिळालेले आशीर्वाद हेच आपल्याला मिळत असते. दुसरं आपल्याला काय मिळवायचं नाही आहे. आम्ही मिळवायला जन्मालाच नाही आलो, आम्ही समर्पण करायला संपूर्ण शंभर वर्ष आयुष्य विश्वाच्या कल्याणाला समर्पित मला करायला मिळालं असं जेव्हा वाटतं ना, तेव्हा ते सुंदर जीवन असते. आणि असं आजचं सुद्धा तुम्ही सादरीकरण केलं ना, ते अप्रतिम केलं. कमीत कमी वेळामध्ये अधिकाधिक पद्धतीनं तुम्ही ते सगळ्यांच्या समोर मांडणी केली आणि आत्मविश्वासानं मांडलं ते. हा आत्मविश्वास फार महत्त्वाचा आहे आणि तो तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यात दिसत होता आणि तुमच्यातले झालेले बदल बघून तुमच्या कुटुंबियांनाही खूप आनंद झालेला होता, कारण घरातलं वातावरण सुधारलं, उद्योगामध्ये प्रगती झाली. हां, आणि आनंदानं आपण सगळे एक झालो. आत्तापर्यंत पती पत्नी दोन चार मुलं बाळं काय असतील एवढं आम्ही कुटुंब मानत होतो. आता आमचं कुटुंब विशाल झालं. आता आपल्याला एकमेकाकडं पाहताना आपुलकीनं पाहतो, हां, आदरानं पाहतो. शिवाय तुम्ही आपण निसर्गसहली किंवा इतर कार्यक्रम एकमेकामध्ये आयोजन करून आपली जी एकी आहे, तसंच पहाटेचा जो कार्यक्रम आपला इकडे रोटरी हॉलमध्ये असतो त्यासाठी सुद्धा तुम्ही जर वेळेवरती उपस्थित राहिलात तर ते टिकून राहील, एनर्जी अधिक वाढत राहील. अन्यथा आपापल्या घरामध्ये किंवा ग्रुप्सनं तुम्ही हे प्राणायाम, योगासनं, मंत्रोच्चार आणि चर्चा, एखाद्या संत वाङ्मयावरती एखादी चर्चा करायची, आपला अनुभव काय आहे तोही आपल्याला एकमेकाला शेअर करता येईल. ओके, तर या पद्धतीनं पुढचं कार्य पण आपलं सर्वांचं चालू राहील. तुम्ही कोल्हापूरला घरी कधी या, आम्ही तुमचं स्वागत करतो आणि तुमचे विचार मला ऐकायला मिळतील आणि एकमेकांच्या सान्निध्यामध्ये जे एक आनंद आहे तो आपल्याला सदैव टिकून ठेवायचा असतो, राखून ठेवायचा असतो. हां, छान. ओम गुरुदेव.